तालुक्यातल्या करगणी गावची सायली सलगर हिनं काल सरगर हिनं आत्महत्या केली, वय वर्ष सोळा. आणि या त्या चौकशीसाठी मी ज्यावेळेला इथे आले त्यावेळेला असं लक्षात आलं की तिला आत्महत्येस प्रवृत्त करणारे जे नावं आली यात निष्पन्न झाली त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक पोलिसांनी केली आहे, दोन आरोपी फरार आहेत. पण ह्याच्यामध्ये जास्त खोलात जाताना लक्षात आलं की तिला तो जो पहिला आरोपी ज्याला आता अटक झाली आहे राजू नावाचा, त्यानं तिच्यावर अत्याचार करून त्याचं मोबाईलवर चित्रीकरण केलं होतं आणि त्याच्याबद्दल ते तिला ब्लॅकमेल करत होते. आणि त्या दिवशी ती पूर्ण तणावात होती. अतिशय चांगली खेळाडू असलेली ही मुलगी, ज्याला जिला आर्मीमध्ये जायचं होतं, अशा मुलीला ब्लॅकमेल करून तिला सातत्यानं रात्रभर ते फोन, अकरा वाजता रात्री तिनं तो फोन बंद केलेला आहे आणि पहाटे तिनं गळफास लावून घेतलाय की नाही बघायला आरोपी तिच्या घरापाशी गेला होता. अशा पद्धतीच्या करगणी गावात आणि आटपाडी तालुक्यात अनेक घटना घडतायत. पण या घटनेचं गांभीर्य असं आहे की अशा पद्धतीच्या आणि किती मुलींच्यावर अत्याचार झालेत ते त्या मोबाईलचे व्हिडिओ त्या आरोपींच्याकडनं पोलीस आता तपासात जप्त करतील. आणि तिच्या आई वडिलांनी आणि तिची लहान जी बहीण आहे यांनी दिलेल्या दबावानुसार त्यांच्यावर ह्या पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, बलात्काराचा गुन्हा दाखल होऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं हाही गुन्हा नोंद होऊन या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्या बाबतीत मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या सगळ्या प्रकरणाचा आणि आधी ज्या घटना घडल्या त्या त्याला दबाव आणून पैशाची देवदेव करून ज्या बंद करण्यात आले, काही तपास बंद करायला लागले, तपास म्हणजे पोलिसांकडे येऊनच दिला नाही, गावातल्या गावात पिटवण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीचे गुन्हे परत घडू नये या बाबतीत आम्ही जोरदार त्याच्यामध्ये आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीचं काम आम्ही करत आहोत. मी आज सगळ्यांशी बोलले, करगणीतल्या लोकांशी, ज्या ठिकाणी त्या रूम ज्या रूम मध्ये ते अत्याचार झाले ती रूम पोलिसांनी आता सील केलेली आहे आणि बाकीचे आरोपी अजून चार पेक्षा जास्त निष्पन्न होतील असा आम्हाला कयास आहे, त्या पद्धतीनं ते करतील असं मला खात्री आहे.
अशा पद्धतीच्या घटना तालुक्यामध्ये वारंवार घडतायत, पोलीस प्रशासन दुजोरा देते, काय सांगाल?
अशा पद्धतीच्या मध्ये लोक अब्रूला भिवून, कारण ह्या मुलींचं ॲडोलन्स वय आहे सोळा सतरा अठरा, की बाहेर आपली अब्रूला च्या भीतीनं आणि गोरगरीब मुलींच्यावर हे जास्त अत्याचार होत असल्यामुळं जात व्यवस्थेला, गावकऱ्यांना, समाजाला भिवून मग ते तपासात तक्रार करत नाहीयेत आणि त्यामुळे या गुन्हेगारांचं पैसा देऊन हा विषय मिटवणं हे फावलेलं आहे. त्यामुळे अशी मला ग्रामस्थांना विनंती करायची आहे की असं गप्प बसू नका, पुढे या, पोलिसात तक्रार करा, त्या योगे पुन्हा अशा सायली सरगर होणार नाही अशी आपण काळजी घेऊया.
जिल्हा पोलीस अधीक्षकांना तुम्ही बोलला, काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं यामध्ये जे जे तपासात उजेडात येईल त्या सगळ्यांच्यावर कारवाई होईल. मी त्यांना हे सांगितलं की हे दोन आता जे आरोपी पकडले ते लोकांनी, गावकऱ्यांनी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये आणून दिले, पोलीस कुठं पकडायला बाहेर गेलेले नाहीत, इथपर्यंत त्यांना सगळं अवगत केलेलं आहे. स्वतः त्यांनी लक्ष घालायचं मान्य केले, आज ते इथेही येणार आहेत.
आटपाडी पोलिसांचं करायचं काय? आटपाडी पी I साहेबांचं करायचं काय?